झालं, गरमागरम बटाट्याच्या काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. गरमागरम भात सोबत वाफाळती अशी तिखट डाळ आणि बटाट्याच्या काचऱ्या. एकदम साधं सोपं घरगुती जेवण, पण पोट भरतं आणि मनाला तृप्त करतं असं आपलं हे घरगुती जेवण खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला लहानांपासून ते अगदी वयोवृद्ध माणसांपर्यंत सगळ्यांना हमखास आवडणारं जेवणाचं ताट बनवून दाखवणार आहे. गरमागरम वाफाळता भात सोबत तिखट डाळ आणि बटाट्याच्या काचऱ्या. बघा, तुम्हाला पण आवडतं ना हे जेवण? आपण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात फिरलो, कुठल्याही वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जेवलो तरी आपल्याला आपलं घरचंच जेवण आवडतं, कारण ते आपलं कम्फर्ट फूड असतं. आठवड्यातून आपल्याला किती वेळा आणि कधीही दिलं तरी ते आपण आवडीने खाऊ शकतो. म्हणूनच तुम्हाला मी आज तिखट डाळ आणि बटाट्याच्या काचऱ्यांची माझी पद्धत बनवून दाखवणार आहे. मी ज्या पद्धतीने हे घरी बनवते ती पद्धत आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम मस्त अशी रेसिपी आहे. आता माझ्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण बटाट्याच्या काचऱ्या बनवून घेऊया. मी कसं आता माझी एकच बर्नरची शेगडी आहे ना, त्यामुळे एक एक पदार्थ तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही एका गॅसवर डाळ शिजत ठेवायची, एका गॅसवर बटाट्याच्या काचऱ्या करायच्या, असं करायचं, पटकन होईल. त्यासाठी इथे मी दोन बटाटे असे कापून घेतलेले आहेत बघा. साल ठेवली आहे मी, तुम्हाला साल काढायची असेल तर काढलात तरीही चालेल. आणि असे एवढ्या फोडींमध्ये मी काप करून घेतले आहेत. असं पाण्यात टाकून ठेवले म्हणजे काळं पडणार नाही. त्यानंतर फोडणीसाठी मोहरी, जिरं, मसाल्यांमध्ये घरगुती लाल मसाला, हळद, लसूण घेतले सालीकडून चेचून, चवीनुसार मीठ आणि तेल एवढंच साहित्य. काचऱ्या बनवायला सुरुवात करूया. कढई ठेवली आहे तापत. कढईत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचंय. तेल तापलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात मोहरी आणि जिरं टाकायचंय. मोहरी आणि जिरं आपल्याला थोडं थोडं टाकायचंय. आपण किती बटाटा घेतलाय त्या अंदाजाने थोडं थोडं मोहरी जिरं टाकायचं. मस्त अशी मोहरी तडतडली आहे बघा. ह्यात टाकूया जिरं, त्यानंतर लसूण. मस्त असे मी चेचून घेतले, सगळा स्वाद ना काचऱ्यांना लागायला पाहिजे. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे बटाटे टाकायचंय. असं मिक्स करून घेतलं की वरतून आपल्याला ना चवीनुसार मीठ टाकायचंय. आणि मसाले ना आपल्याला आता नाही टाकायचे आहेत, बटाटे थोडं शिजलं ना की नंतर मसाले टाकायचे आहेत. हे सगळे मसाले ना बटाट्याला व्यवस्थित लागतात. मिक्स करायचंय, गॅस मिडियम करायचा आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि बटाटा आपण शिजवून घेऊया.
इथे मी हे बटाटा शिजवून घेतलेलं आहे बघा, मस्त असं बटाटा शिजलंय. हे बघा मस्त शिजलंय. असं आपल्याला शिजवून घ्यायचंय आणि आता आपल्याला वरतून मसाले टाकायचे. हळद थोडीशी टाकायची आणि घरगुती लाल मसाला, तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो टाकायचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले इथे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहेत. सगळ्या बटाट्याला बघा व्यवस्थित असा मसाला कोट झाला आहे. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि गॅस जरा आपल्याला वाढवायचा आहे आणि अर्धा ते एक मिनिटं जरा आपल्याला हे बटाटा ना असं परतवत राहायचंय. असं केलात ना मस्त स्वाद लागतो हा काचऱ्यांना. झालं, गरमागरम बटाट्याच्या काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. एकदम झटपट बटाट्याच्या काचऱ्या तयार आहेत. आता आपण तिखट डाळ बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली आहे. त्यानंतर इथे एक टोमॅटो घेतलाय कापून, एक कांदा घेतलाय उभा पातळ कापून, मसाल्यांमध्ये घरगुती लाल मसाला, हळद. त्यानंतर फोडणीसाठी दोन टाळी कढीपत्ता, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, एक हिरवी मिरची घेतली आहे कापून, तीन ते चार लसूण पाकळ्या साली काढून बारीक चेचून घेतले आणि पाव चमचा हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य. सगळ्यात पहिल्यांदा आपण डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी कुकर घेतलाय. कुकरमध्ये घेऊया तुरीची डाळ, मसूर डाळ आणि मुगाची डाळ. मी इथे अशा तीन डाळी वापरून तिखट डाळ बनवणार आहे. तुम्ही कुठच्याही दोन वापरलात किंवा नुसत्या मसूरची जरी केलात ना तरीही डाळ खूप छान होते. आता आपल्याला ही डाळ आहे ना चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन वेळा चांगली आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ इथे मी धुवून घेतले. आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. हे बघा डाळीच्या एवढं वरती आपल्याला पाणी ओतायचंय. डाळ चांगली शिजते. आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचंय आणि कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद केलाय आणि कुकर पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे, मग उघडायचा आहे. डाळ चांगली शिजलेली असेल, एखाद्या वेळ डाळ शिजली नसेल ना तर आणखीन एखाद दिवशी शिट्टी काढायची, पण ना डाळ शिजली पण पाहिजे आणि डाळीचे कण ना थोडेसे राहायला पण पाहिजे. अशी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. पूर्ण अशी डाळ फुटवायची नाही आहे, अशी डाळीचे कण अख्खे राहायला पाहिजे. अशी डाळ छान शिजवून घ्यायची. बघा मस्त अशी डाळ शिजली आहे.
हे बघा, डाळ शिजली आहे पण आणि डाळीचे कण असे अख्खे पण राहिले आहेत. अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट शिजले, एकदम गरगरीत झाले ना ही डाळ फुटली ना डाळीचे कण तर डाळीला चांगली चव लागत नाही हा, म्हणून अशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. तुम्हाला डाळ किती घट्ट पातळ हवी त्या अंदाजाने पाणी ओतायचं. थोडंसं ह्याच्यात मी पाणी ओतते, एवढी अशी पातळ ठेवायची. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी कढई ठेवली आहे तापत, कढईत तेल ओतूया. एकदा तेल तापलं की गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे, कारण फोडणी ना म्हणजे मोहरी जिरं करपता कामा नये. मस्त अगदी खमंग फोडणी तयार व्हायला पाहिजे. मोहरी टाकूया. हे बघा, असं एवढं तेल तापलेलं हवा. मोहरी टाकल्या टाकल्या अशी मस्त तडतडली पाहिजे. त्यानंतर जिरं, जिरं फुललं की लसूण, हिरवी मिरची. बघा कशी मस्त खमंग फोडणी तयार झाली आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि हिंग. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे कांदा आणि टोमॅटो. आपल्याला कांदा आणि टोमॅटो थोडा नरम करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो बघा थोडा नरम झालाय. आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. घरगुती लाल मसाला आणि हळद परतवून घेऊया. आणि आता आपल्याला ह्याच्यात डाळ ओतायचे आणि लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. वाफ अशी थंड झाली की झाकण मी काढलंय. मस्त अशी खमंग फोडणी बसली आहे बघा, किती मस्त दिसते ना. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि गॅस फास्ट करून एक कड काढून घेऊया. मस्त असा कड आला डाळीला बघा. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं फक्त आपल्याला एक वाफ लावून घ्यायची आहे. म्हणजे सगळ्या त्या फोडणीची चव आहे ना डाळीत एकदम भारी उतरेल. गॅस कमी करून झाकण ठेवायचं असं जरा पोकळ आणि डाळ जरा शिजवून घ्यायची.
किती सुंदर रंग आलाय बघा डाळीला. फोडणीचा खमंगपणा, सुगंध इतका भारी सुटलाय ना, मस्त झाली अगदी डाळ. अशी एवढीच आपल्याला ठेवायची, एवढीच घट्ट हवी तरच ती भाताबरोबर खायला ना भारी लागते. गरमागरम चविष्ट तिखट डाळ खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम भात सोबत वाफाळती अशी तिखट डाळ आणि बटाट्याच्या काचऱ्या. एकदम साधं सोपं घरगुती जेवण, पण पोट भरतं आणि मनाला तृप्त करतं असं आपलं हे घरगुती जेवण खाण्यासाठी तयार आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. म्हटलात ना अर्ध्या तासात हे जेवण तयार होतं आणि जरी आपण कुठनं बाहेरनं थकून वगैरे आलो तर आपल्याला पूर्ण जेवण करायचं आपण कंटाळा येतो ना कधी कधी, तुम्ही असं हे जेवण नक्की ट्राय करून पहा. म्हणजे तुम्ही कधी केला नसाल ना ट्राय हे जेवण तर नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.